नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयापासून उरणच्या दिशेने जाणाऱ्या मार्गाने अवघ्या 3.5 किलोमीटरवर वसलेल्या केरुमाता मंदिर व तेथील अतिप्राचीन लेणी असणाऱ्या पर्यटन स्थळाकडे राज्य व जिल्हा प्रशासनाने सामंजस्यपणे दुर्लक्ष केल्याचे आढळून आले आहे.
हे प्राचीन काळातली गोष्ट आहे. हे तुम्हा आम्हाला कोणाला कधी झाला हे सांगता येणार नाही. वाड वडिलांनी जशी सेवा केली तशी आम्ही करतो. कुंड जे आहेत ते 3 कुंड आहेत. त्या कुंडातून जो पाणी होते आणि पूर्वीचे वाडवडील सांगायचे का इथून जर वस्त सोडली तर घाडापूरला निघायची, पण आपण प्रत्यक्ष बघितला नाही. मी मालकरी माणूस आहे, मी खोटा बोलणार नाही. तर ही प्राचीन काळातली गोष्ट आहे आणि ही पावन होते ज्यांना त्यांना. आता हे माझ्या भावाने लादी मारली, ही संपूर्ण कोट पायऱ्याला भावाचा खर्च आहे. आणि हे वरच्या वेळाचा निलकंठ शेठ आहे, त्यांनी लादी मारली. आणि हा छप्पर बालसुर्वे वाशीला राहतोय त्यांनी मारला, हे बांधला. आणि ही स्टील मी मारलाय, ही जाली मी मारली, नल घेतला, ही झाडं पानं लावली. ही जागा ही देवासाठी प्रसिद्ध. तुम्हाला सांगू, हे देवळांवर जे माणूस आहे त्यांनी येऊन मला असं सांगितलं. त्यांनी आता हे तुम्ही जसं फोटो काढले तसं त्यांनी फोटो काढून त्यांनी हे सगळं मापणी घेतली, लांबी रुंदी अशी मापणी घेऊन त्यांनी सांगितलं उन्हाळ्यापर्यंत तर मी तुम्हाला नकाशा काढून देतो. आणि एक पनवेलचा साहेब आहे याच्यावरच, त्यांनी सांगितलं का ही खाली 40 फूट खोल आहे इथे आणि आयरचा पाट म्हणून देवी आहे, आयरचा डोंगर आणि आयरचा पाट अशी ही देवी आहे.
ही वाघिवली वाडी हा एका काळी म्हणजे दरम्यान हा गॅझेटियर ठाणे गॅझेटियरमध्ये उल्लेख आहे या गोष्टीचा की 450 वर्षापूर्वी ते 2500 वर्षापूर्वीपर्यंत पनवेल बंदर हा एक या पश्चिम भागातला पश्चिम किनाऱ्यातला कमर्शियल वाणिज्य राजधानी होती आणि त्यापैकी या वाघिवली वाडी बरेच शिप्स जे फॉरेनहून यायचे ते इथे या वाडीचा लागूनच हे जे व्यापारी लोक होते ते यायचे इथे आणि मोती हा हार्वेस्टिंग, त्याला आपण हार्वेस्टिंग ऑफ पर्ल्स म्हणतो, तर मोतीचं मोठं ट्रेड या इथून व्हायचं. म्हणजे पर्शिया, फ्रॉम पर्शियन आणि Gulf Arab countries people used to come, येऊन इथून ते घेऊन जायचे. म्हणून ही जे केव्ज आपल्याला मागे दिसतो, या केव्समध्ये बसून ह्या मर्चंट लोक आपला व्यवहार करायचे आणि या 4 केव्ज आहेत जिथे मर्चंट्स लोक बसायचे आणि त्याचा 5वा जो केव आहे तो एक हौद आहे जिथे 12ही महिने 24 तास पाणी असतो, जिथे ही व्यापारी लोक आल्यावर रिलॅक्स करायचं, आंघोळ करायचं वगैरे सगळं हे करायचं. आणि ही माहिती माझी माहिती नाही आहे, हे आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाचे एक डायरेक्टर जो CBD बेलापूरला राहायचे AK Sharma, त्यांनी इथे येऊन मंदा म्हात्रे आपल्या आत्ताचा जे आमदार आहेत ते त्यावेळेला ते नगरसेविका होती पालिकेत, ते तिच्या सोबत ते AK Sharma आम्ही सगळे मंडळी इथे येऊन त्यांनी ही माहिती आम्हाला दिलेली आहे. सगळं दुर्भाग्य आहे की अशा एवढं ऐतिहासिक ठिकाण आपण जतन करून त्याचं एक वेगळं पर्यटन स्थळ असं करू शकलं असतं इथे, त्याऐवजी या सरकारने इथे क्वारी करून या 2/3 डोंगर पूर्ण साफ करून टाकलंय आणि अजून ती क्वारीचं काम सुरू आहे इथे. आता काय जे बाग क्वारी करायचं ते केलं, एअरपोर्ट यायचं, अधिक डेव्हलपमेंट व्हायचं, क्वारिंग पण गरजेचं आहे. पण एक आहे की गव्हर्नमेंटचं एवढं हे आहे की दुर्लक्ष आणि काय म्हणतात आपल्याला ती सेन्सिटिव्हिटी नाही. सेन्सिटिव्हिटी की ऐतिहासिक वास्तूच्यासाठी जे व्हायला पाहिजे ते अजिबात बिलकुल जाणवत नाही. नाहीतर ही ठिकाण बघितलं, एवढं सुंदर ठिकाण, याला एक ऐतिहासिक सेव म्हणून आपण राखला पाहिजे. आणखीन एक सांगू इच्छितो की जसं महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या काळात 350 किल्ले होते महाराजांचे, त्या अनेक किल्ल्यांचा, अनेक किल्ल्या म्हणा सर्व ऑलमोस्ट सर्व किल्ल्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि कारण सांगितलं जातं की archaeology survey of India interfere करतात, त्यांच्या नियमाप्रमाणे आपल्याला काही करता येत नाही. पण ऐतिहासिक वास्तू जतन करण्यासाठी त्या किल्ल्याला ॲज it is ठेवून सुद्धा त्याच्या आजूबाजू परिसराला आपण पर्यटन स्थळ विकसित करू शकतो, पण ते आम्ही करत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचा अनेक ऑपॉर्च्युनिटी, अनेक संधी की पर्यटन स्थळ विकसित करण्याचं आम्ही गमावतोय. ते ह्या वास्तूबरोबर हे तर छोटा प्रमाण आहे, पण असंच महाराजांचा अनेक किल्ल्यांचा पण प्रकार तेच आहे आणि बरेच चांगले किल्ले रायगड जिल्ह्यात.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांप्रती असणाऱ्या शासनाच्या द्वेषासारखेच याही ऐतिहासिक लेणी शासन दुर्लक्षामुळे लवकरच ऱ्हास पावण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, वाघिवलीवाडी, उलवे, नवी मुंबई.